मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला. धनंजय मुंडे साहेब पालक होतो तुमच्याकडे लक्ष घाला, नसता मला परळी द्यावा लागेल. मी अन्याय नाही सहन करू शकत, तुम्हाला स्पष्टपणानं सांगतो. दुसऱ्याच्या मुली स्वतःच्या मुली बघा, विनाकारण वाद अंगावर घेऊ नका. कारण इथं कुठंच गावखेड्यात ओबीसी आणि मराठा वाद नाही, भाऊ भाऊ म्हणून वागते. असं जर मराठ्यांच्या मुलीला लेकराला जर परत धनंजय मुंडे साहेब त्रास व्हायला लागला ना, पालकमंत्री तुम्ही, मी परळीत येईन. हा, मी मग सुट्टी देणार नाही. कारण तुमच्या मुली तशा दुसऱ्यांच्या बघा, कारण आम्ही सुद्धा तुमच्या समाजाच्या मुलीला मुलीच मानतो आणि त्यांच्यात माय बापच बघतो. हो, विनाकारण पांगून देऊ नका खेळ, सोयीचं चाललेलं आहे. आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही, तुम्ही विरोध केला की आम्ही विरोध करतो. हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून, कारण तो एस पी सुद्धा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करतोय ना विलाजानं. पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना पुन्हा एस पी ऑफिसवर यावं लागेल मग इशारा सभेसारखं. विनाकारण तुम्ही बंद करा, आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. गृहमंत्री साहेब, फडणवीस साहेब, हे प्रकार थांबवा. कोणाच्याही लेकी बाळीला त्रास होता कामा नये. आम्हाला शांत राज्य राहावं वाटत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर मग नाविलाज होईल बरं आमचा. मग जर आम्ही एखाद्या हातात घेतलं ना, तुकडा पाडूस तर मागे जाय सरकार म्हणजे नाही. मला माझी जात महत्वाची, माझ्या जातीचे लेकर महत्वाचे, त्यांच्यावरती होणारा अन्याय मी नाही सहन करू शकत. ही शेवटची संधी आहे तुम्हाला. तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केसेसचं थांबवा. आणि बीड जिल्ह्यातलं काय त्या परळीत चाललंय ना, पालकत्व तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते एसपी ला सांगून ते थांबवा. नसता जर याच्यानंतर तक्रार आली तर पुरे मराठे परळीत घुसणार, मग आम्ही सुद्धा येणार नाही. नाविलाज आहे आमचा. आपण फालतू धमकी फिमकी देत नसतो. हो, एकदा जर बोललो तर मग ते करीत असतो. कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाही मराठ्यांनी. तुम्हाला जर विरोधक मानला असतं तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमतानं तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं. हो, आम्ही कधीच जातीवादी नाहीये, पण आमच्या लेकीवाली जर त्रास होणार असला तर पुरे बीड जिल्ह्यातले मराठी परळीत घुसतील मध्ये घुसतील. सगळ्यात पुढे मी येईन. हो, मी नाही सहन करू शकत हो अन्याय. तुमच्या लेकीबाळीसारख्या दुसऱ्याच्या लेकीबाळीत बघा, मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास होता कामा नये. आणि जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतोय नारायणगडावर, कोणत्या जाती धर्माचा असो, मग त्या मराठीचं जरी असलं तरी चालत. जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा, माझ्या कानापर्यंत येऊ द्या, मी स्वतः तिथे येऊन त्याला नीट करतो, सोडत नाही त्याला. एका राज्यातल्या मुलीला त्रास होता कामा नये. हे कोणत्या बदले घेता सभेचे तुम्ही? याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला. विनाकारण आणखी बोलत नाहीत, बोलायला लावू नका आम्हाला. मी जर बोलायला लागलो तर मागे सरकत नाही, कारण आतापर्यंत तुमच्या परळी सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलो नाही, कारण बळ अंगावर घ्यायची सवय नाही. पण सभेचा डोक्यात राग ठेवून जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना, नुसत्या परळीत एकट्या एक लाख चार हजार मराठी तर पुरीची पुरी तिथे घेऊन येईल मी. मी सुट्टी देणार नाही. मग उगाच खेटू नका, विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नादी लागू नका.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.